मनियार, मुश्ताक शेख मोहम्मद, सोहेल शरीफ मनियार, फैजान युनुस पिंजारी, नासिर शेख हारून, शेख जाबिर शेख रऊफ, रऊफ नवाब अन्सारी, मोईन मुश्ताक शेख, अलवेश बागवान, रफी रफिकुद्दीन रुकनुद्दीन, अबरार शेख नाझीम, जाबीर भाई काकर, आवेश बुरान, शोएब लुका बेलदार, आसिफ शेख भुकन, शेख नासिर शेख भुकन.
कार्यक्रम संपला नाही आहे, थोडं थांबून घ्यावं. जेवणाची व्यवस्था केली आहे, सगळ्यांची जेवणाची व्यवस्था बाजूमध्ये केली आहे.
कृपया कृपया पक्षप्रवेशानंतर समोरच्या मंडपामध्ये आपली जेवणाची व्यवस्था आहे, जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
जेवणाच्या ठिकाणी गेले तरी चालेल.
यानंतर विकासगीर झुलालगीर गोसावी यांच्या नेतृत्वाखाली जे प्रवेश करते आहेत त्यांची यादी आहे. कुणाल सुशील, प्राध्यापक जागरूक टवाळे, सच्चिदानंद पाटील, मोहन मगरे, राहुल सूर्यवंशी, गौरव राणे, प्रफुल माळी, नीरज माळी, सार्थक राणे, मयूर माळी, हिमांशू सूर्यवंशी, चेतन भारती, हिरालाल भाऊ, वैभव मगरे, हर्षल मगरे. यानंतर रांजणी येथून आनंद मराठे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ग्रामपंचायत सदस्या नम्रता धनराज मराठे, सुनंदाताई ठाकरे, आशाताई पाडवी व किरण पाडवी.
सर, आपण सगळे साईडला प्लीज प्लीज.